तर हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर बघा, खूप दिवसानंतर जे आहे तर मी ते गेले होते गावाला आणि गावाला गेल्यानंतर आता झालेला आहे पावसाळा चालू. खूप छान असं जे वातावरण आहे तर ते तिथं होतं. आणि इथे बघा, हे जे तुम्हाला दिसते तर हे आहे आमच्या घरापुढचा वेव्ज. तर बघा, घरापुढे जी बाग आहे किंवा परस आपण त्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये कोणकोणती झाडं आहेत किंवा कशा प्रकारचे जे झाडं लावलेले आहेत तर त्याचे म्हटलं तुम्हाला छोटीशी टूर करावा. आणि जे भात खासार आहे किंवा भात लावणी तर त्याचासुद्धा थोडाफार जो व्हिडिओ आहे तर तो मी यामध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे बघा, आमच्या घराशेजारी खूप मोठं तळं आहे, पण नॉर्मली पाऊस चालू होता, मला तिथे जायला जमलं नाही. तर ही जी फुलं आहेत तर ही त्या तळ्यातलीच फुलं आहेत. नेक्स्ट टाईम मी गावाला गेले तर ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा, दाराच्या समोर जे आहे तर ते लावलेले होते. इथे लाल माठ आणि आहे आंब्याचं झाड आणि ही आहे रुई. तर रुई ही प्रत्येकाला माहीतच असेल आणि लाल माठ पण आणि आंब्याचं झाड. तर ही जी आमची परसबाग आहे दारासमोरची तर अशा प्रकारे जी मेंटेन केलेली आहे. आणि इथे आहे आपली तुळस, तर ती बघा खालीच आलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, आता हे आहे पारिजातकाचं झाड. तर याला बरेच जण रातराणी पण बोलतात आणि याचा वास खूप छान येतो. तर बघा, ते छानपैकी आता फुटलेलं आहे आणि फुलं जे आहेत तर त्याला अजून आलेले नाहीत. बऱ्यापैकी ज्या कळ्या आहेत तर त्या सगळ्या झाडाला आलेल्या आहेत आणि खूप छान जे झाड आहे तर ते फुटलेलं आहे. आणि इथे आहे जास्वंदीचं झाड. तर हे तुम्ही बघू शकता, हे जे जास्वंदीचं झाड आहे तर ते खूप मोठं म्हणजे नॉर्मली घरापेक्षा पण उंच जे आहे तर ते गेलेलं आहे. तर आपण कसं आपण जिथे राहतो तर तिकडे कसं कुंडीत वगैरे झाडं लावतो, तर त्यामुळे झाडांची जी ग्रोथ आहे तर ती बऱ्यापैकी किंवा म्हणेन तशी होत नाही. आणि गावाला जमिनीत जर झाडं लावले तर त्यांना पाहिजे ते पोषक घटक जे आहेत तर ते भेटून जातात आणि झाडाची वाढसुद्धा खूप छान झालेली आहे आणि कळ्यासुद्धा भरपूर प्रमाणात त्याला ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत आणि त्याचं फूल जे आहे तर ते बघायला खूप छान वाटतं. आणि इथे खाली तुम्हाला दिसतच असेल बऱ्यापैकी जी झाडं आहेत तर ती बरीचशी अबोलीची आहेत आणि तुळशीची आहेत. तर अशा प्रकारे जे घराच्या पुढे जे गार्डन किंवा परसबाग आपण बोलतो तर ती केलेली आहे. आणि इथे एक आहे रानभाजी, तर ही हा आहे बडद्याचं झाड. तर कोणाकोणाला माहीत आहे ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि इथे आहे तो तेरडा, तर तुमच्याकडे याला काय बोलतात किंवा ह्या झाडाला कोणत्या नावाने संबोधतात ते सुद्धा कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर हे जे फूल आहे तर ते मनाला भावूक करून जाणारं असं आहे, मला तर खूप आवडलं होतं. आणि त्यानंतर आलेले आहे मी पुढे, तर इथे तुम्ही बघू शकता गुलछडीची जे झाड आहे तर ती गुलछडीसुद्धा इथे आहे. पेरूचं झाड आहे आणि बिजली ती आहे व्हाईट कलरची. तर अशा पद्धतीची जी परसबाग आहे तर ती गावाला गेले की पाहायला भेटते. तर खूप छान प्रकारे जी आहे तर ती ऑर्गनाईज किंवा मेंटेन केलेली आहे गावाला. तर इथे बघा, मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांना माहीत असेल की तो वेल कोणता आहे.
पाहिला पण असेल खूप दिवसांपासून तो गावाला, आणि तो फक्त पावसाळ्यातच बघायला भेटतो. तर इथे बघा आमच्याकडं तर याला बोलतात गणेश वेल म्हणून, याला रेड कलरचे फुलं येतात आणि अजून तर काय त्याला फुलं आलेले नव्हते. नेक्स्ट टाइम मी जर गावाला गेले तोपर्यंत फुलं आले तर नक्की दाखवेन. तर इथे बघा हा जो वेल आहे तर तो आहे कलिंगडचा. तर बघा नॉर्मली आपण कलिंगड खाल्ल्यावरती ज्या बिया उरतात तर त्या अशाच तिथे टाकल्या होत्या आणि त्या रुजून आलेल्या आहेत आता आणि त्याला आलेले आहे फुलं. सो बघू नेक्स्ट टाइम गावाला जाईपर्यंत जर कलिंगड आलं तर फळधारणा झाली तर मी तुमच्यासोबत नक्की तो व्हिडिओ शेअर करेन. आणि इथे आहे ते गुलाबाचं झाड, तर खूप सारे असे जे आहेत तर त्या गुलाबाला फुलं आलेले आहेत आणि त्याच्या थोडंसं पुढे गेले तर तिथंसुद्धा आहे ते आहे गुलाबाचं झाड आणि शेजारी आहे मोगरा. तर बघा पावसाळा चालू झाला तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या पाहायला भेटतात. आणि पुढची जी दारातली परसबाग आहे तर ती पाहून किंवा दाखवून झाल्यानंतर मी आता चालली होते शेताकडे. तर शेताकडचा सुद्धा बराचसा सारा वेव जो आहे तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा घराच्या मागून निघाल्यानंतर तिथेच आमची जी आहे तर ती पाण्याची टाकी आहे, म्हणजेच की बोर आहे आणि गावाला खूप सारं विहिरीवरती पाण्याला जावं लागतं. आणि नॉर्मली काय होतं उन्हाळ्यात खूप सारे प्रॉब्लेम होतात, पावसाळ्यात पाणी भेटून जातं, पण त्यासाठी आम्ही घेतलेलं आहे बोर. आणि ती बोरची जी टाकी आहे तर ती घरामागे ती त्याच रस्त्याने मी चाललेली आहे शेतात. तर इथे मी तुम्हाला दाखवलेलं आता आहे तर ते होतं चिक्कूचं झाड. तर बघा बऱ्यापैकी जे आहे तर ते साईडनी गवत वगैरे वाढलेलं होतं आणि घरामागे सुद्धा इथे तुम्हाला हे जे दिसतंय तर ती आहे सोयाबीन. बऱ्यापैकी जी सोयाबीन आहे तर ती छान अशी खुरपून वगैरे झाली होती. तर नॉर्मली बघा पाऊस तर सारखाच येत असतो आणि खुरपलं म्हटलं तर लगेच सगळं असं काही जे छोटे छोटे गवत असतं तर ते निघत नाही, ते तसंच राहून ते मोठंसुद्धा होतं. तर बघा कौस्तुभला भेटलेले आहेत पैसे. तर गावाला आलो तर खूप सारी मज्जा असते. त्याची जी आजी आहे तर ती त्याला दरवेळेस पैसे देत असते म्हणून त्याची खूप सारी मज्जा होते. आणि इथे बघा तर इथे आपल्याला दिसलेला आहे तो काकडीचा वेल, पण त्याला आत्ताशी फक्त फुलं आलेले आहेत, अजून तर त्याला काय काकडी किंवा काय लागलेलं नाही आहे. सो मी आता तशीच तिथून निघालेली आहे पुढे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा इथे लावलेल्या आहेत मिरच्या, तर त्या मिरच्यांमध्ये सुद्धा खूप असं तर हे आहे लाल माठ, तर तो अजून छोटाच आहे, अजून मोठा झालेला नाही आहे. आणि इथे लावलेल्या आहेत आंब्याची रोपे. तर बघा ह्याच वर्षी लावलेली आहेत, काहीतरी नॉर्मली ही आंब्याची रोपे लावून फक्त आठच दिवस झाले होते आणि आठ दिवसानंतर आम्ही गेलो होतो गावी. तर बघा ते आंब्याची रोपे आणि ह्या साईडला आहेत त्या मिरच्या. तर बघा नॉर्मली त्या मिरच्या ज्या आहेत तर त्या खुरपल्या किंवा त्यातलं जे गवत आहे तर ते काढलं नव्हतं त्यामुळे, आणि मिरच्यासुद्धा खूप छोट्या छोट्या आहेत त्यामुळे त्या दिसूनसुद्धा येत नाहीत. आत्ताच मला वाटते काहीतरी दोन वीक झाले असतील की त्या मिरच्या लावल्या ते. आणि इथे बघू शकता आंब्याची झा झाडं आहेत तर नॉर्मली दहा ते पंधरा आंब्याची झाडे ह्या वर्षी आम्ही लावलेली आहेत.
आणि ती आंब्याची झाडे जी आहेत तर ती अशीच जे आपलं वावर आहे किंवा शेत, तर त्या शेताच्या कडेने ती आंब्याची झाडे लावलेली आहेत. आणि इथे बघा सोयाबीन आणि मूग चवळी हे जे आहे तर ते सगळं त्याच्यासोबतच पेरलेलं आहे. तर ह्या साईडला झाडांची चालली होती फवारणी, कारण की बघा झाडं जर लावली तर त्यांना खतं वगैरे असतात, लावताना आपण खाली खत घालतोच, पण जेव्हा झाडाची मुळं जी आहेत तर ती खूप एका जागेवरती एकत्र एक गठ्ठा झालेला असतो आणि त्यांना नॉर्मली सुट्टं व्हायला किंवा बाहेर यायला त्यातून खूप वेळ लागतो. आणि ती झाडं जी आहेत तर ती पिवळी पडू नये किंवा त्यांच्यावरती किडा किंवा आळी लागू नये यासाठी आम्ही झाडं लावल्यानंतर आठ दिवसांनी त्यावर लगेच फवारणी केली होती. आणि अजून आठ ते दहा दिवसांनी त्याला जे आहे तर ते खतं घालणार आहोत. तर आंब्याच्या झाडांना कोणते खत घालणार आहोत किंवा कोणतं खत घालावं यासाठी पण मी एक व्हिडिओ करणार आहे. तर तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा की जेणेकरून मी व्हिडिओ टाकला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पोस्ट केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल यासाठी. तर बघा बऱ्यापैकी जो आहे तर तो वावराला सगळा वेढा वारून झाल्यानंतर आपलं जे झाडं आहेत दुसऱ्या साईडचे तर तिकडे मी पोचलेली आहे. तर इथे बघा आता काही छोटी आणि काही मोठी तर अशी झाडे लावलेली आहे. नॉर्मली सगळीच झाडे एका साईडची आणली नव्हती आणि तशी लावलेली सुद्धा नाही आहेत. तर बघा फायनली आता कौस्तुभला भेटलेला आहे काहीतरी. तर हे जे आहे तर तो तर कौस्तुभ तर कौस्तुभ याला मशरूम बोलत होता. तर नॉर्मली हे मशरूम नाही आहे, तर इथे होतं खूप मोठं झाड. तर ते झाड कट केल्यानंतर झाडाला पावसाने जो बुरा येतो किंवा बुरशीचा जो प्रकार आहे तर तसाच हा एक प्रकारसुद्धा आहे. तर जेव्हा पाऊस वगैरे होतो तर तेव्हा झाडा झाड जे असतात जुने किंवा असे खोडं वगैरे तर त्यांना अशा पद्धतीने बुरशीचा जो प्रकार आहे तर तो येत असतो. तर त्याला वाटलं की हे मशरूम आहे, सो पण हे मशरूम नाही आहे. तर तुमच्याकडे सुद्धा असंच येतात किंवा तुमच्याकडे याला काय बोलतात ते आवर्जून सांगा कमेंट्स करून. तर गावाला गेलं तर ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या माहीत होतात आणि मुलांनासुद्धा कळून जातात. तर बऱ्यापैकी ही जी सोयाबीन आहे तर तीसुद्धा खुरपून झालेली होती. आणि हे पण आंब्याचं झाड ह्याच वेळेस लावलेलं आहे तर ते बऱ्यापैकी मोठं आहे. आणि जर आंब्याचे झाडं जर तुम्ही लागवड करत असाल तर सगळी झाडे एका साईजची लावू नका. नॉर्मली दोन तीन किंवा चार पाच छोटे आणि मोठे असे लावा. तर आंब्यांच्या झाडांमध्ये मध्ये मध्ये बघा चिक्कूचे सुद्धा झाडं लावलेले आहेत. आणि बऱ्यापैकी जे चिक्कूचे झाडं आहेत तर नॉर्मली सगळ्याच झाडाला बऱ्यापैकी जे आहेत तर ते चिक्कू लागलेले होते.
इथंच काठ्या मोठ्यांदा बांधायच्या होत्या का?
ते त्याच्याबरोबर आलेलेच आहे काठ्या.
तर
ते नंतर आता आपण करू ना त्याला आळी.
याला मग इकडे.
ते काही बांधावं.
चुटक मोबाईल आणाय पाहिला होता.
हा मम्मी, किती बारीक आहे तिथं. बघ ना, अख्खं बंडलच आहे वाटतं. आपणच झाड आहे का मम्मी?
एवढे मोठे हे कवर होता का?
हम्म.
काय काय रे कुत्रं?
आम्ही याला मोठे मोठे नाही लागत का छोटे?
ते आत
सीताफळ त्या बाकीचे जाऊन गेला आता.
हे लिंबाचं का
आपलेच आहे का मम्मी सीताफळाची झाड?
हा आपलेच आहेत.
वा,
ते
मी चिकू
आम्ही याला हात लावू का?
लाव त्याला नाही काय, याला चांगले मोठे आलेत की बघ इकडे पण आहेत. हे
साप होतं दिसतं त्या वायर होती काय
हे झाड विचारत होते मी,
का म्हणून सा?
हा त्याच आहे ना आधी.
हाय ए टकले ए टकले.
हा.
अम्मा पन्नास रुपयाचा काय घेऊ मी?
हे कसं. तर बघा आता ह्या सोयाबीनचं जे वावर होतं तर त्या सोयाबीनच्या वावरातून आम्ही निघालेलो आहोत आता खासरात. तर खासरात टाकलं होतं भाताचं रोप. तर बघा हवा खूप सुटलेली आहे आणि तुम्हाला आवाज येतो की नाही काय माहीत नाही, पण बऱ्यापैकी बोलायचा प्रयत्न जो आहे तर तो मोठ्याने माझा चालूच आहे. तर खासराच्या शेजारी बघू शकता किती मोठं जे आहे तर ते बोरीचं झाड आहे. तर ते बोरीचं झाड जिथे आहे तर तिथे आपल्याला आता जायचं आहे. तर बघा अजून तर काय खासरात पाणी वगैरे निघालं नाही. तर जोपर्यंत तर आमच्याकडे बघा पेर भातं नसतात, लाव भातं असतात बऱ्यापैकी, कारण खासरात पाणी राहतं त्यामुळे पेर भातं जे आहे तर ते आमच्याकडे केली जात नाही. बऱ्यापैकी जे आहे तर ती लाव भातच असतात. आणि आता तर काही एक दोन वर्ष झालेत म्हणून तसा पाऊस होत नाही किंवा म्हणून त्या सीझनला आपण जे भात लावणी असती किंवा आवणी तर ती पाहिजे त्या सीझनला होत नाही, कारण पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय किंवा खासरात पाणी निघाल्याशिवाय भात जो आहे तर तो लावलाच जात नाही आमच्याकडे. तर बघा मी आता तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बघा हा कौस्तुभ. तर बघा गावाला जर आलं कधी तर त्याची ही जी घाई आहे तर ती फिरायची किंवा इकडे तिकडे हुदडायची जी मस्ती असते तर ती चालूच असते. तर बघा नॉर्मली त्यांना सुद्धा गावची जी लाईफ आहे तर ती ती सुद्धा एन्जॉय करायला भेटावी यासाठी आम्ही आधीमध्ये जे आहे तर ते गावाला येत असतो. तर इथे बघू शकता घरापासून बऱ्यापैकी लांब जो आहे तर ते आलेलो आहोत आम्ही. आणि तिथे जे वावर आहे तर इथे बघा भाताचं जे रोप आहे किंवा आवणी करायला आपण जे भाताचं छोटं छोटं जे रोपं लावतो तर ते बऱ्यापैकी आता आलेले आहेत आणि मोठे झालेले आहेत. तर बघा मी आता आतमध्ये जात नाही कारण वावर जे आहे तर ते बऱ्यापैकी ओलं झालेलं आहे आणि पाय वगैरे जायचे चान्सेस खूप आहेत, कारण हे सगळं लोटारला आणि नांगरून वगैरे सगळं झालेलं आहे. आणि भाताचे जे रोप आहे तर ते आता निंदायला आलेलं आहे, म्हणजेच की त्यातलं जे गवत आहे तर ते गवत काढायला आलेलं आहे बऱ्यापैकी. आणि ह्यालाच टाकायचं होतं सालपीठ, पण नॉर्मली काय झालंय जोपर्यंत ह्या व खासरात पाणी निघत नाही तर तोपर्यंत ते काढलं जात नाही किंवा सालपीठ त्याला लावलं जात नाही, कारण मग ते लगेच पिवळं पडतं आणि खराब होतं. यासाठी तर जेव्हा खासरात पाणी निघेल तर तेव्हा नक्कीच त्याला सालपीठ घातलं जाईल. तर बघा आवनीला मी गावाला येते किंवा नाही येत, जर आले तर नक्कीच तुमच्यासोबत जो भात लावणीचा जो व्हिडिओ आहे तर तो आवर्जून शेअर करेन. तर इथे बघा जी बांधण होती ही, तर इथे बघा तुम्हाला ही बांधण दिसत असेल. तर ही जी बांधण होती तर ती सगळी गेल्या वेळेस पडली होती, त्याचे जे दगडं वगैरे होते ते तर जे सी बीने लेवल करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण म्हणूयात की ती लेवल केल्यानंतर जी एक्स्ट्राची माती होती तर ती बांधणीला अशा पद्धतीने लावण्यात येणार आहे, लावलेली आहे. आणि आता जर खासर भरलं किंवा त्यात जर पाणी झालं तर ह्या साईडला जो कोपरा आहे तर त्या कोपऱ्यातून आपल्याला पाणी काढून देण्यासाठी एक्स्ट्राचं जे आहे तर ते पाठ करून द्यावं लागणार आहे. पण नॉर्मली आता काय झालंय, खासर जे आहे तर ते अजिबात भरलेलं नाही किंवा त्यामध्ये पाणी सुद्धा नाहीये. तर यासाठी आणि भाताला जेवढं तुम्ही पाणी अडवाल किंवा मग त्या खासरात जेवढं तुम्ही पाणी ठेवाल तर तेवढं त्याच्यासाठी चांगलं असतं. तर त्यासाठी बघू आता जेव्हा जास्त पाऊस पडेल तर नॉर्मली पाऊस येतो पण नुसती बुरबुर जी आहे तर ती त्या पद्धतीने येत असते. तर इथे बघा खासऱ्याच्या मागे सुद्धा बऱ्यापैकी जी झाडं आहेत तर ती आहेत. आणि इथे हे बोरीचं झाड मगाशी आपण येतानीच बघितलं होतं ते. बघा आता शेतातून जो आहे तर तो फेरफटका मारून आलेले होते आणि सकाळी जे आहे तर ती भाजी मी करून गेलेले होते. आणि चपातीचं पीठ सुद्धा कणिक तुम्हाला इथे दिसत असेल तर ती मळलेली होती. तर बघा मुलं गावाला जरी आले तर ते भाकरी खात नाही, त्यांच्यासाठी चपाती जी आहे तर ती करावीच लागते. माऊला सुद्धा लागते आणि कौस्तुभला सुद्धा लागते. तर आमच्यासाठी मी केलेली आहे मस्त छान अशी इथं बाजरीची भाकरी आणि भाजी आहे. तर आता मस्तपैकी जो आहे तर तो मारणार आहोत जेवणावरती ताव. सो पावसाचं वातावरण पण झालेलं आहे आणि थोडा थोडा जो पाऊस आहे तर तो नॉर्मली बाहेर चालूच आहे. तर बघा इथं खूप असा वारा सुटलेला आहे आणि तुम्हाला जो आजचा व्लॉग आहे तर तो गावाकडचा कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि गावाकडची जी लाईफ आहे तर ती मी नेक्स्ट टाइम आले तर ती शूट करून तुम्हाला नक्की सांगेन की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत जे रुटीन असतं तर ते कसं असतं किंवा कशा पद्धतीचं असतं आणि गावाला चूल वगैरे का केलेली नाही. तर नॉर्मली बघा आम्ही राहतो बाहेर आणि गावाला येतो कधीतरी सुट्टीला आणि सरपण वगैरे आणायचं म्हटलं तर इकडे खूप लांब जावं लागतं आणि ती सवयसुद्धा नाही किंवा खूप जंगलात वगैरे असतं ते सरपण आणि आल्यावरती राहतो एक किंवा दोन दिवस. तर त्यासाठी चूल वगैरे आहे तर ती नॉर्मली आम्ही गावाला केलेली केलेली नाही आहे. जर कधीतरी चुलीवरचं खाऊ वाटलं तर नक्कीच आपण उन्हाळ्यात किंवा मे महिन्याच्या सुट्टीला, तेव्हा तर खूप दिवस सुट्टी असते, तर तेव्हा नक्कीच आपण ट्राय करूयात. सो हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा गावाला गेल्यानंतर अशी मजा करत असाल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला तोपर्यंत बाय बाय.